नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? थंबनेल पाहिलंय, त्यामुळे आज आजच्या एपिसोडमध्ये काय आहे ते तुम्हाला माहिती आहे. गुरुनाथ सामंत यांचा एक कविता संग्रह आहे. यांचे दोन कविता संग्रह आहेत, अं, गुरुचरित्र आणि प्लीज. तर त्यापैकी गुरु गुरुचरित्र या अं, कविता संग्रहातल्या मी काही कविता यापूर्वी वाचल्या आहेत. त्याच कविता संग्रहातली सहावी कविता मी आज वाचणार आहे. याआधी मी पाच कविता वाचल्या आहेत. आपल्या ABLAK Entertainment चॅनलवर, ह्या आता तुम्ही हा जो व्हिडिओ जिथे बघताय त्या युट्यूब चॅनलवर आपल्या त्या पाच कविता आहेत. त्या कोणत्या आहेत? तर माणसं, तोच वाचलं, सोयर सुतक, कडक लक्ष्मीचा खेळ आणि हरवलं आहे. या त्या पाच कविता आहेत. त्यांचं मी वाचन केलेलं आहे, त्या कविता मी सादर केल्या आहेत याआधी. त्या बघा, कृपा करून बघा. कारण काय होतं ना मित्रांनो, अं, तुम्ही जेव्हा प्रसिद्धी झोतात येता किंवा तुम्ही प्रसिद्ध कवी, प्रसिद्ध लेखक, प्रसिद्ध अभिनेता असता, तेव्हा तुमचा एक ना कंपू असतो. तुम्ही सगळे मिळून एकमेकाला प्रमोट करत असतात. आमचे गुरुनाथ काका त्यापैकी नाही आहेत. मौज प्रकाशन या प्रकाशन संस्थेमध्ये त्यांनी प्रूफ रीडर म्हणून काम केलं, काम पाहिलं, तिथलं नोकरी करत होते. नोकरी आता ते त्या मौज प्रकाशनमध्ये नाहीये, पण आयुष्यभर त्यांनी तिथे नोकरी केली, कविता लिहिल्या छानपैकी, स्वच्छंदी जगले. तर या गुरुनाथ सामंतांच्या कवितांवर मी एक नाटक लिहिलं होतं, अरे दिवानो मुझे पहचानो. तर या नाटकाचं मी बऱ्याच ठिकाणी अभिवाचन केलं, अर्थात काही निवडक लोकांसमोर वगैरे, पण ते मोठ्या प्रमाणात आपण असं जसं म्हणतो ना की त्याचे शो होणं वगैरे ते काय होऊ शकलं नाही. आपल्याकडे ती उदासीनता असते. आपल्याकडे चांगलं सकस काही असेल तर त्यासाठी प्रोड्युसर नावाचा जो काही एक घटक आहे तो अवेलेबल होत नाही. त्यांना असं खुसखुशीत लोकांचं मनोरंजन करणार, बरं त्या मनोरंजनाच्या व्याख्या पण फार वेगळ्या आहेत. तर तसं काही गुरुनाथ सामंतांच्या गुरुचरित्रातल्या किंवा प्लीज मधल्याही कवितांमध्ये तुम्हाला सापडणार नाही. म्हणजे आता एखादा माणूस जर नामदेव ढसाळ या माझ्या आवडत्या कवीच्या कवितांमधून मनोरंजन शोधायला गेला, त्याला ते जे काही उथळ मनोरंजन हवं तर ते मनोरंजन तिथे नाही सापडणार ना. तसंच तसंच गुरुनाथ सामंतांच्या कवितांमधून तुम्हाला तुम तुम्हाला अपेक्षित असलेलं उथळ मनोरंजन नाही सापडणार, पण त्या कविता भिडतात भिडतात. त्या पाच कविता तुम्ही ऐका. मी ज्या आधी आता जी नावं घेतली ती आपल्या युट्यूब चॅनलवर, या युट्यूब चॅनलवर Ablak Entertainment मी वाचल्या आहेत. तर त्या कशा वाटतायत बघा, कमेंट बॉक्समध्ये कळवा मला. आणि आज सहावी कविता, मी त्यांच्या पाच कविता सलग वाचल्या होत्या आणि मग एकत्र पाच कवितांचा पण एक व्हिडिओ आहे, तो हवा तर हवं तर बघा, अन्यथा एक एक स्वतंत्र बघा. आज मी सहावी कविता वाचणार आहे. आता मी सलग त्यांच्या पाच कविता आणखी वाचणार आहे. कारण काय होतं ना मित्रांनो, की अशा असे कवी जे आहेत ना ते कुठल्या कंपूमध्ये राहत नाही, त्यामुळे त्यांना प्रमोट केलं जात नाही इतर कवींकडून. तर मला ती माझी नैतिक जबाबदारी वाटली की माझा आवडता कवी, माझं स्वतःचं हे प्लॅटफॉर्म मी निर्माण केलंय ABLAK Entertainment, तर मला माझं आवडतं जे काय ते इथे सांगता आलं पाहिजे. मोस्ट ऑफ माझ्या या ABLAK Entertainment वरती मी लिहिलेलंच असतं साहित्य, म्हणजे माझ्या कविता, माझी कादंबरी एक वरवंटा झाली, आता मी तिरसट वाचतोय. पण मी काही सेगमेंट चालू केले की माझ्या आवडत्या कवींच्या कविता मी वाचत असतो, माझ्या आवडत्या सिनेमांबद्दल मी बोलत असतो, माझ्या आवडत्या पुस्तकांबद्दल मी एका सेगमेंटमध्ये बोलत असतो. हे सगळं खूप असं मस्त सगळं व्हरायटी आहे आपल्या Ablak Entertainment, तर ते तुम्ही जरूर बघा. आता तीनशेच्या वर जवळजवळ साडेतीनशे व्हिडिओ व्हायला आलेत आपल्या चॅनलचे, तर ते तुम्ही बघा. तर आज मी गुरुनाथ सामंत यांची सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार असं शीर्षक असलेली कविता वाचणार आहे. आणि बघा तुम्हाला कशी वाटते, कमेंट बॉक्समध्ये कळवा, शेअर करा, लाईक करा. आधीच सांगून ठेवतो, कारण वाचल्या वाचल्या लगेच लोक पळ करतात, स्किप करतात, दुसरीकडे जातात, दुसरं काहीतरी बघायला सुरुवात करतात. तर कविता अशी, कवितेचं शीर्षक आहे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, प्रत्येक वार देवाचा असं लहानपणापासून सांगण्यात आलं. सोमवारी शंकराच्या फोटोला नमस्कार कर, मंगळवारी देवीच्या, बुधवार घरातली दर्शनी विष्णूची तस्वीर अडवून बसलेली. देवांची निगेटिव्ह कशी असेल? कदाचित आपल्यासारखीच.
देवांचा एक्सरे काढला तर आपला कॅन्सर बरा होईल? देवांनाच सगळे वार वाटून दिले तर आपल्या हाती काय राहिलं? अखेर सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार हेच. <laughs> अशी गुरुनाथ काकांची, गुरुनाथ सामंत यांची सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार ही कविता आहे. मला ह्या कविता परफॉर्म करायच्या आहेत स्टेजवर. बघू कधी योग जुळून येतो. माझं स्क्रिप्ट रेडी आहे गुरुनाथ सामंतांच्या कवितांवर. त्यांनी ऐकलेलं आहे, त्यांनी अगदी ग्रीन सिग्नल दिलाय. प्लीज नावाचा कविता संग्रह त्यांचा मला सापडत नाही. त्या प्लीज नावाच्या कविता संग्रहात त्यांनी माझ्या नावाचा उल्लेख केलाय प्रस्तावनेमध्ये. मौज प्रकाशननेच ते पुस्तक केलेलं आहे प्रकाशित. तर त्यात त्यांनी माझा उल्लेख केलाय की मल्हार माझ्या कवितांवर आता नाटक करतोय वगैरे. आता बघूया तो योग कधी जुळून येतोय तो. त्याची मी वाट बघतोय चांगल्या दिग्दर्शकाची, चांगल्या प्रोड्युसरची. तुमच्यापैकी कोणी हे जर आता कविता ऐकत असेल तर कृपया मला संपर्क करा. आपण त्या स्क्रिप्टचं वाचन करूया आणि जमलं तर ते स्क्रिप्ट करूया. फार उत्तम स्क्रिप्ट झाले, जाणकारांनी ते ऐकलंय. पण नेमकं असं असतं ना, जाणकार ऐकत असतात पण जाणकारांकडे पैसा नसतो आणि ज्यांच्याकडे पैसा असतात ते जाणकार असणं हा दुग्ध शर्करा योग असतो. तसा माणूस आता कधी भेटणार आहे या स्क्रिप्टसाठी, तेव्हा मग आपण करू. त्या नाटकाचं नाव आहे अरे दिवानो मुझे पहचानो. त्यांच्या काकांच्या कवितेमधलीच ती एक ओळ घेऊन ते नाटक केलं. आम्ही बरेच प्रयत्न केले, म्हणजे मी माझे दिग्दर्शक काही मित्र बरोबर घेऊन गेलो, काही काही काम सुरू केलं, पण त्यांची समज तोकडी पडत होती किंवा असं काहीतरी सगळे गोंधळ होत होतं, मग मी ते थांबवत राहिलो. आता बघू याला कोण दिग्दर्शक राहतोय उभा, कोण निर्माता मिळतोय. पण मग हे नाटक मी करणार, म्हणजे माझी प्रचंड इच्छा आहे की अरे दिवानो मुझे पहचानो हे गुरुनाथ सामंत यांच्या कवितांवर आधारित मी लिहिलेलं नाटक रंगमंचावर यावं. एनिवे, असं मी कवितेच्या माध्यमातून काकांच्या, गुरुनाथ सामंतांच्या मी बोलत राहीन तुमच्याशी. हा एपिसोड कसा वाटला मला कळवा. ही कविता पुन्हा एकदा ऐका. काय होतं ना, फक्त कविता वाचली आणि मी निघून गेलो, व्हिडिओ कट केला, त्यात मजा नाही. थोडंसं गुरुनाथ काकांबद्दल मला बोलायचं असतं. गुरुनाथ काकांनी खूप एकाकी जीवन जगलेले आहेत, ते सगळं मी त्या नाटकामध्ये उभं केलेलं आहे, त्यामुळे ते आवडेल, नक्कीच आवडेल लोकांना. खूप डीप थॉट आहे गुरुनाथ सामंतांच्या कवितांमधून. असो, आपण नेक्स्ट कवितेच्या निमित्ताने पुन्हा भेटूया गुरुनाथ सामंतांच्या. मी आता सलग पाच कविता त्यांच्या वाचणार आहे. आणि चला, टाटा, बाय बाय, सायोनारा, बाय.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आपण सध्या गुरुनाथ सामंत यांच्या कविता वाचतोय. त्यांचा कविता संग्रह आहे गुरुचरित्र. त्यातल्या काही कविता मी सध्या वाचतोय. एक कविता वाचून झाली, म्हणजे त्याच्या आधी मी पाच कविता वाचल्या आहेत अं, काही दिवसांपूर्वी सलग एका मागोमाग एक. आणि आत्ता मी अं, दोन दिवसा आधी एक सहावी कविता वाचली आणि आता ही सातवी कविता. आज एक सलग म्हणजे एक संपूर्ण कविता त्यांची वाचणार नाहीये मी, म्हणजे कविता संपूर्णच वाचणार, पण छोट्या छोट्या तीन कविता वाचणार आहे. पहिली कविता आहे कोऱ्या चेहऱ्याची. कवितेचं शीर्षक आहे कोऱ्या चेहऱ्याची. मी माझी कविता तुला वाचून दाखवली, तू म्हणालीस समजली नाही. ती एक दुपार कोऱ्या चेहऱ्याची मी तशीच जपून ठेवली आहे. ही पहिली कविता आहे. त्या तीन कवितांपैकी छोट्या छोट्या ज्या कविता तीन वाचणार आहे. तर दुसरी कविता आहे आपलंच. आपलं असून मिळू नये, ओळखीचं असून कळू नये, एकांतात आकांत करताना आपलंच आपल्यातून काही गळू नये. आणि तिसरी कविता आहे रोग ऋतू. हा शरीर झिजवणारा रोग मला कधी लागला कळलं नाही. जसं झाडाला कळू नये पानगळीचा ऋतू कधी लागला. अशा या तीन छोट्या कविता आहेत. कमेंट बॉक्समध्ये तुमची मतं नोंदवत चला, कशा वाटतायत कविता गुरुनाथ सामंत यांच्या. फार परिचित नसलेला हा कवी आहे. मी मागच्या एपिसोडमध्ये जसं म्हणालो की कुठल्याही कंपूमध्ये हा कवी वावरला नाही, त्यामुळे थोडासा समीक्षकांकडून पण डावलला गेला. समीक्षकांनी पण म्हणावं तसं त्यांच्या दोन कविता संग्रहांना संग्रहांबद्दल लिहिलं नाही. माझ्या सानिध्यात गुरुनाथ काका आले, त्यांच्या कवितांवर मी नाटक लिहिलं, गेल्या एपिसोडमध्ये बोललो. तर म्हटलं आपल्या या अबलकवरती त्यांच्या काही कविता वाचून दाखवायला हव्यात आपल्या प्रेक्षकांसाठी.
म्हणून मी सध्या वाचतोय या कविता. कशा वाटतायत मला कळवा. बाकी काही नाही, या तीन कविता पुन्हा एकदा ऐका, त्याचा अर्थ समजून घ्या, between the lines, behind the lines समजून घ्या. मी कदाचित तोकडा पडलो असेल वाचक म्हणून, अभिनेता म्हणून, तुम्ही तुमच्या पद्धतीने समजून घ्या. पुस्तक विकत घ्या गुरुचरित्र आणि वाचा वैयक्तिक. मी माझं काम करतोय, तुमच्यापर्यंत ह्या कविता पोहोचवतोय. तर माझी समीक्षा न करता गुरुनाथ सामंत यांच्या कवितांची समीक्षा करा. नट म्हणून, वाचक म्हणून माझी समीक्षा करण्यात वेळ वाया घालवू नका. मी इकडचा माल तिकडे, म्हणजे गुरुनाथ सामंतांच्या कविता प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणारा एक दुवा आहे. <laughs> आणि त्यातही माझं काम जर कोणाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला टाटा, बाय बाय, सायोनारा. भेटूया नवीन कवितेच्या निमित्ताने लगेचच थोड्याच एक दोन दिवसामध्ये पुन्हा एकदा मी गुरुनाथ सामंत यांची कविता वाचून वाचून दाखवेन तुम्हाला. Bye bye, tata, sayonara, bye. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आज मी गुरुनाथ सामंत यांच्या गुरुचरित्र या कविता संग्रहातली जी कविता वाचणार आहे त्या कवितेचं शीर्षक आहे उडत पाखरू बुडत जाय. कुठलं बीज कुठे पडतं, काय उगवतं, सुकतं काय, रक्ता रक्तात काळं गोर, पातळ काय नि जाड काय, नाळ सारखी भाळ निराळ, आभाळात कुणी पाताळात जाय. पाय चालतात चालत राहावं, त्याला किती नि याला काय, चर्चा कसली जीभ झडेल, महारोग काय नि मौन काय. अशी कविता आहे गुरुनाथ सामंत यांची उडत पाखरू बुडत जाय. पुन्हा एकदा ऐका. आणि आणि काय नाही, कशा वाटतात कविता गुरुनाथ सामंतांच्या ते कमेंट बॉक्समध्ये कळवा मला. पुन्हा एकदा नवीन कवितेच्या निमित्ताने गुरुनाथ सामंत यांच्या भेटू लवकरच. तोपर्यंत टाटा, बाय बाय, सायोनारा.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आज गुरुनाथ सामंत यांच्या प्लीज या काव्यसंग्रहातली मी एक कविता वाचून दाखवणार आहे, ज्या कवितेचं शीर्षक आहे नाटक. माझी आवडती कविता ही. <clears throat> कवितेचं शीर्षक आहे नाटक. हे सर्व मेकअप केलेले चेहरे माझ्याशी संवाद साधू पाहतायत. रंगहीन चेहऱ्याच्या मला ते आपल्या रंगात रंगवू पाहतायत. त्यांच्या माझ्यातली विसंवादी विभाजक रेषा मनोमन उमगून आहे. जोपर्यंत स्टेजवरील प्रकाश योजनेलाच ते सकाळ दुपार संध्याकाळ समजतायत, मी मी सूर्यप्रकाशालाच सूर्यप्रकाश म्हणतोय, तोपर्यंत त्यांच्या नाटकात ते मला ओढू शकणार नाहीत. हॅमलेटची भूमिका मला जमणार नाही हे जेवढं खरं तेवढंच हॅमलेटला माझी हे. पडद्यामागे एक आणि पडद्यापुढे एक अशा दुटप्पी अभिनयात मी कमी पडतो. माझा रंग मी जन्मतःच घेऊन आलो, माझं रूप मी जन्मतःच घेऊन आलो. तसं तुमच्या माझ्यातलं हे एवढंच सारखेपण, पण माझी कविताही मी जन्मतःच घेऊन आलो. इथेच इथेच तुमच्या माझ्या भूमिकातला फरक स्पष्ट झाला. एक अंक संपला, दुसरा अंक संपला, मात्र हे अंक तुमच्या आडाखेबंद अपेक्षांप्रमाणे संपले नसतील कदाचित. कथानक वृक्ष गतिहीन नीरस वाटलं असेल. नायक कुठलीच निश्चित भूमिका न घेणारा आणि तरीही जगण्याच्या दिशेकडून जे जे येईल ते नशा पाणी न करता, कुठल्याही त्रयस्थ शक्तीला जबाबदार न धरता आपल्याच भूमिकेचा अपरिहार्य भाग म्हणून स्वीकारणारा.
आधीच सांगून ठेवतो, तिसऱ्या अंकापर्यंत कदाचित माझी सर्व वस्त्र फेडली जातील, तुमच्या अपेक्षा सांकेतिक उंचावतील, पण मी कुणाचाच धावा करणार नाही, कारण कुठलाच कृष्ण माझ्या लेखी अस्तित्वात नव्हता, नाही, नसेल. वरलिया रंगा भुलून जर तुम्ही इथे आला असाल तर हे नाटक निरंगी आहे, हे पुढच्याला सांगायला विसरू नका, म्हणजे त्याचा वेळ काळ व्यर्थ होणार नाही. अशी कविता आहे नाटक नावाची, नाटक शीर्षक असलेली. गुरुनाथ सामंत यांच्या सगळ्याच कविता मला अशा हॉन्ट करतात स्टेजवर परफॉर्म करण्यासाठी, मजा येते, मजा येते वाचायला. त्यामुळे ह्या सगळ्या कवितांचा वापर करून मी गुरुनाथ सामंतांच्या या कवितांचा वापर करून जे नाटक लिहिलंय अरे दिवानो मुझे पहचानो, त्याचं अभिवाचन करायला मला जाम धमाल यायची. बऱ्याच ठिकाणी केलं, मी मागच्या एपिसोडमध्ये बोललोय त्याबद्दल. आता हा एपिसोड जर कोण नव्याने बघत असतील तर त्यांच्यासाठी हे बोलतोय. तर ते नाटक आहे, अजूनही माझी करण्याची इच्छा आहे. आणि ही अशी अशा कविता, ही अशी नाटकं ही कालातीत असतात, त्याला काळाचं बंधन नसतं. कारण माणसांच्या विकारांबद्दल बोलणारी कविता, माणसांच्या विकारांबद्दल अं, बोलणारं नाटक हे उद्या ए आयच्या काळात सुद्धा टिकणार असतं. कारण माणूस जोपर्यंत या पृथ्वीवर आहे तोपर्यंत त्याचे विकार त्याच्या बरोबर आहेत. आणि गुरुनाथ सामंत सारखी माणसं, कवी हे माणसांच्या विकारांबद्दल भाष्य करतात. तेंडुलकर, विजय तेंडुलकर लेखक, हे माणसांच्या विकारांबद्दल नाटक लिहितात. त्यामुळे त्यांची नाटकं चिरतरुण असतात, ती कालातीत असतात, ती टिकणारी असतात काळाच्या ओघात. तर असे गुरुनाथ सामंत आहेत. आता सगळा फास्ट फूडचा जमाना आहे, बिग बॉसचा जमाना आहे. बिग बॉसमध्ये जो काय आपण एक कार्यक्रम बघतो कलर्स मराठीला, तर त्यात जो काय थिल्लरपणा चाललाय त्या सगळ्याचा जमाना आहे. असं ते ठरवतात. हल्ली ते ट्रेंडिंग, टी आर पी हे जे काय मार्केटने ठरवलं ते ठरवतात आणि ते लोकांच्या माथी मारतात. मग ही अशा चांगल्या कलाकृतींना थोड्याशा बाजूला पडतात. तर आपण असं करूयाच नको, कारण हा सगळा बेस आहे ह्या कविता. म्हणजे आता ह्या सगळ्या उथळपणाच्या नादात आपण जी कुलकर्णी, नामदेव ढसाळ, सरोजिनी बाबर, शांता शेळके, वपू काळे, पु ल देशपांडे, चित्रम खानोलकर या सगळ्यांना विसरून नाही चालणार आहे.
हे आपल्याला सगळं घट्ट पकडून ठेवावं लागणार आहे, नाहीतर आपण कुठल्या कुठे फेकले जाऊ. आता जे काय मनोरंजनाच्या नावावर मेनस्ट्रीम मीडियात चाललंय किंवा जो काय मेनस्ट्रीम मीडियातला सिनेमा आहे तो हिंसा दाखवणारा, तर तो आपल्याला कुठल्या कुठे फेकून देईल. आपण आपलं मूळ आपण आपलं मूळ साहित्य जपून ठेवलं पाहिजे आणि त्या मूळ साहित्याच्या पावलांवर पावलं टाकत किंवा थोडासा त्यांना प्रश्न विचारत, नामदेव ढसाळ किंवा गुरुनाथ सामंत सारखी माणसं ज्या कविता लिहितात त्यांना आपण जपलं पाहिजे. आलं का लक्षात? त्यामुळे भेटूया पुन्हा नवीन एखाद्या कवितेच्या, एखाद्या म्हणजे अजून एक मी एपिसोड करेन गुरुनाथ सामंत यांच्या कवितांचा, कारण मी पाच कवितांचा तो एक असा एक बंच करतो आणि मग तो एकत्र टाकतो. आता चार एपिसोड यांचे झाले, त्याच्या आधी मी पाच कविता सादर केल्या होत्या, आता हा चौथा भाग आहे. आणखी एक पाचवा भाग येईल एका कवितेचा किंवा दोन तीन छोट्या कविता एकत्र असा एक पाचवा भाग येईल आणि मग ते पाचही भाग एकत्र करून टाकेन, म्हणजे दोन भाग होतील आपल्या अबलकवरती पाच पाच कवितांचे गुरुनाथ सामंत यांच्या. तर आता हा चौथा भाग आहे. या चौ तिसऱ्या भागामध्ये मी त्यांच्या काही छोट्या कविता एकत्र करून दोन तीन कविता एकत्र टाकल्या, बाकी एक एक कविता सिंगल वाचली. तशी आज ही नाटक कविता शीर्षक असलेली, नाटक शीर्षक असलेली कविता पूर्ण वाचली. आता आणखी एक कविता वाचेन, मग पाच कविता एकत्र करून एक एपिसोड करेन. तर बघा तुम्ही, तुम्हाला सवड मिळेल तेव्हा बघा. मला माहिती आहे की ह्या ज्या कविता आहेत किंवा मी आता जे कंटेंट करतोय ना ते लगेच लोक कंटेम्पररी लगेच तुटून पडणार नाहीत, पण बघणार लोक, बघणार. पण त्यासाठी मला करून तर ठेवावं लागणार आहे ना. लोक वळतील, लोक शेवटी उथळपणाला कंटाळतात आणि आपल्या मुळाचा शोध घेत येणार ते माझ्या व्हिडिओपर्यंत. तोपर्यंत टाटा बाय बाय सायोनारा. भेटूया नवीन व्हिडिओच्या निमित्ताने, नवीन कवितेच्या निमित्ताने. आणखी एक करेन यांची, गुरुनाथ सामंत यांची कविता. मला तर खरं तर गुरुनाथ सामंतांना परत भेटून त्यांची एखादी छोटीशी मुलाखत घ्यावी आपल्या चॅनलसाठी असं वाटतं, पण त्यांचा आणि माझा सध्या कॉन्टॅक्ट होत नाहीये, तर मी त्या शोधात आहे. प्लीज नावाचा हा कविता संग्रह आत्ता मी परवाच्या दिवशी माझ्या मित्राने मॅजेस्टिकमध्ये अमर नावाचा माझा मित्र आहे, तो काम करतो तिथे, तर त्याने त्याचे त्याने खूप परिश्रम घेऊन हा ही आवृत्ती, पहिल्याच आवृत्तीतले हे शेवटची कॉपी कुठेतरी होती ती मिळाली. तर अशी उदासीनता आपल्याकडे वाचकांची, अशा कवितांच्या पुस्तकांचा खप होत नाहीये. असो असो असो, लोकांना जेव्हा कळेल तेव्हा कळेल. आपण आपलं काम करत राहायला पाहिजे, चांगलं लोकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे. बाकी काय नाही. टाटा बाय बाय सायोनारा, भेटूया लवकरच. Bye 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 bye.
नमस्कार मंडळी, कसे आहात? आज मी गुरुनाथ सामंत गुरुनाथ सामंत यांच्या प्लीज या कविता संग्रहातली कृपया ही कविता वाचणार आहे. नीट लक्ष देऊन ऐका. कवितेचं शीर्षक आहे कृपया. कवितांचा कुंटणखाना चालवत नाही मी. कृपया दार ठोठावून दर विचारू नका. कवितेच्या पायात चाळ बांधून तिला बोर्डावर नाचवत नाही मी. कृपया तिच्यावर दौलत जादा करू नका. माझी कविता एखादी कॉलगर्ल नाही, पैसे मोजून तुमच्या खाजेला लाज विकणारी. कृपया फोन करून तिला वाटेल तेव्हा बोलावू नका. माझी कविता एखादी असहाय्य स्त्री नाही, उठावं सुटावं आणि तिला बलात्कारावं. कृपया वखवकल्या नजरेनं तिला न्याहाळू नका. माझी कविता एखादी अडली नडलेलीही नाही, दोन वेळच्या घासासाठी आपला घास तुम्हाला घेऊ देणारी. कृपया तिला वेठीला धरू नका. माझी कविता सर्व शोषितांचा सल काळजात वागवीत स्वतःलाही त्यात जमा करू पाहते आहे. कृपया तिच्या निमूट सहाण्याला कायम गृहीत धरू नका. क्या बात आहे. कवितेबद्दलचे हे विचार गुरुनाथ सामंत यांचे अप्रतिम. मला खूप आवडते ही कविता, खूप आवडते. तर ही कृपया ही कविता झाली. आता आणखी एक कविता मी वाचणार आहे. कवितेचं शीर्षक आहे कुटुंब कविता. माझ्या घराच्या चार भिंतींना कसली बाधा झाली आहे ही? साधं सरळ सूत जगणं हे बघता बघता एक एक अमानुष गाठी आवळत गळ्यापर्यंत सरपटत काय येत आहे? पुराणातला भाकड वाटणारा कली आपली समजूत पिसून घ्यायला का लावतोय?
गेल्या जन्मी असं कोणतं पाप केलं होतं माझ्या घरातल्यांनी की आमचा पापी माणसांचा ऑर्केस्ट्राच होता? कुठली सैतानी गाणी म्हटली असतील आम्ही? कुठल्या भेसूर सुरात बिथरवलं असेल देवांना? आजवरच्या झुळझुळ निवळ शंख जगण्याला म्हणूनच झालं असेल का हे दुर्दैवी प्रदूषण? आता आकाशाचीच माती माती होऊन छप्पर फाडून गळत असताना अखिल जगण्याचे अर्थ असे चार भिंतीतून प्रकटून आपली नारसिंही नख पोटात खुपसत असताना कुठल्या कवितेच्या आरशाला या विद्रुपाने सामोरा जाऊ? कविता पुन्हा एकदा ऐका मित्रांनो, अप्रतिम कविता आहे, अप्रतिम कविता आहे. चला टाटा बाय बाय, सायोनारा. पुन्हा नवीन कवितेच्या निमित्ताने भेटू. Bye, sayonara.